तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज आम्ही जात आहोत हळदी कुंकवाला मंगलाताईच्या इथे. आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही सर्वजणी कशा जात आहोत हळदी कुंकवाला. आज उशिरा झाला थोडासा, आता निघते मी, तुम्हाला दाखवते मग तिथे, ठीक आहे. आता आम्ही जात आहोत हळदी कुंकवाला. हे बघा प्रतीक्षा ताई, नेहा, माझ्या जाऊबाई, हे प्रिया, ही बघा प्रिया आहे माझी मुलगी, आणि हा तो डुग्गू. चला आता मी तुम्हाला नेते, मी जिथे जात आहो आम्ही तिथे नेतो आम्ही हळदी कुंकवाला.
ये ग.
इथे आलो आम्ही आता हळदी कुंकवाला.
एवढा वेळ लागते का मेकअप करायला? माहित नाही बाई.
ते काय चालू आहे ना, मग मेकअप नाही करायला लागत का?
आजी बसा. चला बसा,
बघा मंडळी, बघा बसल्या सगळ्या हळदी कुंकवाला.
चला बसा.
या बाईच्या इथे आलो आम्ही हळदी कुंकवाला.
बाईले बाईले लावलं या. आला फिर बाद में डाला. बाईले
ये भाभी देखो, भाभी सज धज के आ गई हल्दी कुंकू.
तरी मजा घ्यासाठी दोनचा टाइम दिला.
हा ताई, हळदी कुंकू नाव घ्या ना, सगळे नाव घ्या. ह्या बघा
मुलाची मुलीची आई.
मुलीची आई, मुलगी झोपली आहे. काया हाय कर बेटा.
हाय करून दे.
हॅलो हॅलो.
नाही चांगलं.
या बघा, तुमच्या घरी आली होती मी माझ्या हळदी कुंकवामध्ये.
आम्ही गेलो होतो फिरायला.
तुम्ही आलेच नाही माझ्या घरी.
फिरायला गेलो होतो, रात्री आली सात आठ वाजता, तेव्हा यायला पाहिजे होतं का?
यायला किती वाजता?
आठ वाजता रात्री.
येते ना का?
आता मग एवढा
वाण काय होत नाही का? ह्या बघा साडवे मॅडम, साडवे मॅडम आहेत या. ह्या बघा आमच्या ननदबाई प्रीतीबाई, यांच्याशी तर ओळखी करूनच दिली आहे. याई माझ्या जाऊबाई.
भावान साडी काही आणली नाही म्हणा, सांगा.
आ?
भावान साडी काही आणली
बघा आमच्या भावानी काय साडी आणली नाही.
तुम्ही आणा ना.
आले आम- आम्ही काय त्याच कामासाठी याव का आता साड्या आणण्यासाठी? आ तुम्ही काय करा, फक्त घाला. आ
मग एवढ्या महिन्यात असं नाही.
One two three start start.
Edit कर.
आवाज आला पाहिजे. तुम्ही सांगा पहिले. आवाज नाही येणार.
आवाज नाही ना?
नाही येते. तिकडे पान जरा तिकडे फोन सांगा.
नाव घ्या नाव.
अंगणात होती हिर.
हं, जोरात सांगा.
पडलं अडानं, हिरीत पडलं अडानं, रुपेशच्या बहिणी नेल्या चोरानं, तर मायापाशी आला घरानं.
त्याला नाही विचार. आवाज आला.
नाही, ह्या बाईले भाऊन असं सांगलं तू.
हो.
इकडे बस. हो, इकडे विचारायला का नवीन बाईला आहे ना?
अहो, विचारलं नाही.
नाही येत.
हिरव्या हिरव्या शेतात फुले होती भरून फुलून, अमोलचं नाव घेते मान वर मान करून.
वर मान करून.
या खालून म्हणलं.
हे माझं आहे, मी जोडलेलं आहे.
काल सांगितलं होतं भाऊ. बाईला पाठवलं.
थोडं चोरी.
काय सांगू रोशनी? चांदीच्या बायपट्ट्या दगडावर घासल्या.
ए, थांबा रे. थांबा, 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 थांबा.
चांदीच्या बायपट्ट्या दगडावर घासल्या, रुपेच्या बहिणी तबल्यावर नाचल्या.
साऱ्या
बरोबर म्हणलं.
बहिणीनच घेतला.
हो ना, भावालाही घेतला पाहिजे.
भावाले घ्या तुमच्या.
मा भावाले, मा भावाचं नाव काय घेऊ? घ्या ना तुम्ही. तुम्ही काय आणल्या?
आता भावाने घ्या म्हटलं मधात, बहिणीलाच घ्या.
गेला आता भाऊ गेला.
कोणाच्या ह्याच्यात नेट आहे? एक उखाणं पहा बरं. नॉनव्हेज वाला उखाणा.
काय सोडा. नाही नाही
झालं झालं.
नाही नाही, नाव सांगा.
इथं कुठं?
नाही नाही, नाव सांगा गड्या.
मागच्या वेळेस सांगितलं नाही बरं ताईला.
हो, माझ्याही घरी नाही सांगितलं ना.
येतच नाही.
हा, आम्हाला येताही नाही तरी आम्ही काही जोडतो हात शेजारी.
रोशनी, हे का झालं झालं.
झालं झालं.
झालं म्हणजे.
निलेश वासनिक.
वासनिक नावाने.
निलेश वासनिक.
निलेश. ते तिकडे आहे ना, मोबाईलवर सर्च करून दाखव मग.
सर्च करून दाखव.
दे मम्मीला लवकर सर्च करून दे, लवकर सर्च करून. सांगितलं मी आता.
कुठं सांगितलं?
आवाज नाही आला बाई.
हो ना.
आवाजच नाही आला. खेळू द्या.
नाही ग.
शॉर्टकट सांग, एवढं लंबू नको.
ए शन्नो, लागल ना डोक्याला वगैरे.
अजिबात अजिबात.
काय पोरीला माहित आहे, पण तिला नाही माहित आहे. मग ते आहे का?
चांदीच्या चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, निलेशचं नाव घेते सात जन्मासाठी.
एवढं तर माहितच आहे.
छान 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 छान. अभी भाभी के लिए मजे आएंगे. नहीं, आपका नाम लेना ही पड़ेगा.
मला कुठं नाही जात इथं.
आवाज वाढवा.
उशीर होईल तरी ऑटोला नेऊ. काय टेन्शन नका.
बसू आपण आता इथंच बसू. हा.
पप्पा आहे तिथं.
आवाज वाढवा का वहिनी? नाही कुठं?
हो हो नाही.
समझ ही नहीं रहा.
नाही, मी सांगा.
सोडतो मला सोडा.
मी सांगते.
मैं कैसे बताऊँ? मैंने तीन ठोक से याद की थी, वो भी बोल दी अपने वहाँ के प्रोग्राम में.
पिंपळाच्या पानावर
गौतम बुद्धाची मूर्ती.
गौतम बुद्धाची मूर्ती.
अं,
अंशुलचं नाव घेते.
सर्वांच्या प्रती.
सर्वांच्या खाती, सर्वांच्या प्रती.
आता मी जोडला, मीना जोडला.
सर्वांच्या साक्षी असं आहे ताई ते.
आता आजपासून
सा- सर्वांची साक्षी आहे का?
सर्वांच्या साक्षी
वर्षभरावर उखाणं लिहून ठेव जा.
अच्छा.
नहीं, अपने को पता है, बुलाते तो
ओके.
है ना?
पुढे पर्चाच आणतो मी पुढच्या वेळेस, थांबा.
अपने को पढ़ना चाहिए. सबको दूंगी बोलना ये तुम भी पढ़ो, तुम भी पढ़ो.
सगळ्याला देतो एक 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 एक. इथल्या इथं जोडून राहिली मी आता आणि माझ्या याच्यात मला एक नाव नव्हतं सुचत, मी दुसऱ्याला विचारत होती.
सारा तुला.
आता तुम्ही बोला पहिले.
मम्मी सोडीन.
नाही पकडून येते. चला बोला.
बोला बोला बोला.
हा, बहिणी बहिणीच्यासाठी नको बोला फक्त.
कोण होय वो?
बोला बोला बोला. हा
चला बोला.
शंकराच्या पिंडाले बेल वाहते वाकून, रुपेशचं नाव घेते सर्वाचा मान राखून.
हा.
हा, व्हेरी गुड.
तू
शेवट.
अ, तिला विचारा ना, तिला विचारा ना.
नाही, मी सोडत नाही आणि हे नाही तू धरू अहो, ते का धरून आव ना मी सोडून म्हणून.
हो ताई, तिला विचारा ना. हा
हे बघ, हे बघ, इथं पाय का.
हा
मैंने बोल दी लेकिन दोनों तीनों बार.
हा.
बोललं तर बोललं, आम्ही नाही ऐकलं.
बोल बोल बोल.
हा. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त.
हम्म.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. विशाल रावांच्या नाव घेते मी शिवरायांची भक्त.
वा, व्हेरी गुड. छान छान छान. ए, टाळ्या वाजवा रे.
तुला म्हटलं ना, परीच्या मम्मीला बोलाव ना.
हा, आता हे आहे.
ए डुगरी, उठ जा दो मिनट, आजा बाबू.
डोगो उठ बेटा.
आजा
डोगो.
उखाणा नाही.
उठ, आजा इधर खड़े हो. मम्मी देख वीडियो बना रहे, आजा.
मी काय घेऊ, तुम्ही घ्या, है ना वा रोशनी?
पहिले घ्या तुम्ही.
काय
हो हो, इले विचारा, इले विचारा.
हो, तेच पहिले इले विचारतो ना, मग मी सांगेन.
हा हा, हिला विचारा चांगल्याने.
हो, इलेच विचारतो पहिले, मग मी सांगेन.
मला नाही विचारलं चालते, टेन्शन नाही.
नाही, साऱ्यापेक्षा पंडित तुलाच पाठवून मी. जरा रुपालीच्या मम्मी बोलव ना.
सांग ना.
मंदिरात वाहते फुल आणि पान, मंदिरात वाहते फुल आणि पान, मेघराज रावचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
आ. वा वा, छान छान छान.
जमलं का नाही?
स्टार्ट.
स्टार्ट करा.
मम्मी.
हा.
ओ ताई.
मग मी देतो थोडा वेळ.
सांगा ना.
ओ ताई, nonveg nonveg वाला अरे.
अं, सोन्याच्या अंगठीत गुलाबी खडा, रुपेचं अय सोन्याच्या अंगठीत गुलाबी खडा, रुपेचं नाव घेतो, पदर माझा सोडा.
हा. अच्छा. आओ.
घ्या घ्या उखाणे घ्या तुम्ही.
दे two seven zero nine seven three.
सोन्याचे ताट चंदनाचा पाट, सोन्याचे ताट चंदनाचा पाट,
हा. हा.
Sara.
पंचपक्वानाचा थाटमाट, रुपेश रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट.
हा. हा. जा ना, धरलं का तुझं धरलं का?
सांगा तुम्ही आता.
सोडलं, वाट सोडलं की सोडलं.
दोघी दोघीचं एकच नाव आहे ना?
हा, रुपेश रावांचं नाव.
मस्त नाव
Same same.
आहे की नाही?
हो.
अगं बाई, वानवाई ना मायो खाऊ. पाणी द्या, नाही तर तुमची पोरगी घेईल.
हा बाई.
सारा.
नागिनीचा वेढा.
हे सारा, सारा.
तुला घरी पाठवू का? बस चुपचाप इथं.
हमने भी नहीं सुनी.
हो ना, नाव तर पता नाही. काय हो?
बोला ना.
पता नहीं.
नाम पता नहीं?
इधर नाम से दो.
हाँ?
हा? बरोबर आली.
पति का नाम नहीं पता?
वाले की बाई.
क्या क्या बोल रहे?
हाँ, सही बोल रहा है और क्या?
अगर काही लिखवाना हो तो? पहा मंडळी, या बाईला बघा, या बाईला आपल्या नवऱ्याचं नाव नाही माहित.
आताच मी विचारून राहिली आहे, फक्त तुम्ही ते घेऊन राहिला लवकर या. चला चला ना तुम्ही या.
बताव ना.
चला, आपण जाऊ.
इथे बाई, इकडे तुम्ही.
क्यों? तर मंडळी, तुम्हाला आजचा कार्यक्रम हा हळदी कुंकवाचा कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. हां.
वाण दाखवतो ना, हे पहा आमचं.
आणि हे बघा, आम्हाला हे वाण मिळालं, साबणाचा डबा. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.